अभिनेत्री पूनम पांडेचं कर्करोगाने निधन झालंय अशा अफवा सोशल मीडियावर व्हायरल झाल्या आहेत. सर्वायकल कॅन्सरमुळे पूनमचं निधन झालं असा मेसेज तिच्या मॅनेजरने इंस्टाग्रामवर टाकलाय. मात्र तिचा मृत्यू कुठे झाला, मृतदेह अंत्यदर्शनासाठी कुठे ठेवला जाणार आहे याबद्दलची काहीच माहिती देण्यात आलेली नाहीये. त्यामुळे अनेकांना हा मार्केटिंग स्टंट वाटतोय. आपल्या सोशल मीडिया पोस्टमुळे अनेकदा पूनम वादात सापडली आहे. 2011चा वर्ल्ड कप टीम India ने जिंकला तर न्यूड फोटोशूट करण्याचं विधान तिने केलेलं होतं. तेव्हापासून ती अशाच विधानांमुळे चर्चेत असते. त्यामुळे यंदाची पोस्ट देखील लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे. तर poonam pandey नेमकी कोण आहे आपण ते पाहूया. poonam pandey मूळची कानपूरची आहे. मॉडेल म्हणून तिची ओळख आहे. 2011मध्ये ती प्रसिद्धीच्या झोतात आली. बोल्ड फोटो आणि व्हिडिओमुळे ती प्रसिद्धीला आली. तिने बोल्ड व्हिडिओ आणि फोटोचं एक ॲपही लॉन्च केलं होतं. बोल्ड फोटो व्हिडिओ संदर्भातलं वेबसाईटही तिने लॉन्च केलेली. 2013मध्ये नशा या चित्रपटातनं तिने बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. हिंदीसह भोजपुरी आणि तेलुगू सिनेमातील आयटम सॉन्गमध्ये ती झळकली आहे. फिअर फॅक्टर आणि लॉकअप सारख्या रियालिटी शोमध्ये तिने सहभाग घेतलाय. भारत वर्ल्ड कप जिंकल्यास टॉपलेस होईन या तिच्या विधानामुळे वाद झालेला. तर IPLमध्ये कोलकाता नाईट रायडर्स जिंकल्यास न्यूड फोटोशूट करेन या विधानामुळेही ती वादात अडकलेली. सध्या पूनम पांडेचं निधन झाल्याची मीडियामध्ये चर्चा आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.